भारतीय भाषांमध्ये अंगणवाडी शब्दाचा अर्थ अंगणामधील निवारा असा होतो. भारत सरकारने अंगणवाड्या एकोणीसशे पंच्याहत्तर साली एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत चालू केल्या आणि त्याचा उद्देश बालकांमधील कुपोषणाशी लढणे हा होता. मेळघाट कुपोषणाने ग्रस्त असून मेळघाटात सुद्धा महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत अंगणवाडी केंद्रे चालवली जातात. मात्र मेळघाटातील कुपोषण कमी करण्यात महिला व बालविकास विभाग कुठेही यशस्वी झाल्याचे दिसून येत नाही. मात्र मेळघाटच्या महिला व बाल विकास विभागाला विशेष प्रेरणा देण्यासाठी डेटॉल कंपनीकडून बनेगा स्वस्थ इंडिया या उपक्रमाअंतर्गत धारणी तालुक्यातील लवादा येथे दोन डिजिटल अंगणवाड्यांचे केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. सर्व सुविधांनी परिपूर्ण आणि उत्कृष्ट बांधकाम असलेली अंगणवाडी आकर्षणाचे स्थान बनलेले आहे. लवादा अंगणवाडी शेवंता भुऱ्या मावसकर आणि कांता प्रेमलाल कासदेकर यांनी अंगणवाडीचे बांधकाम उत्कृष्ट झाल्यानंतर केंद्रामध्ये प्रफुल्लित वातावरणात काम करण्याचा आनंद होतो आहे असे सांगितले. तर दुसरीकडे शासनाकडून बांधकाम करण्यात आलेली अंगणवाडी केंद्रे डेटॉलकडून बांधलेल्या अंगणवाडी केंद्रांच्या तुलनेत कुठेही स्पर्धेत बसत नाहीत. महाराष्ट्रात एक लाखाहून जास्त अंगणवाडी केंद्रे आहेत. राज्यात पाचशे पन्नास पेक्षा जास्त एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प चालू आहे. महिला व बाल विकास विभागाचा राज्यातील सर्वात महत्त्वपूर्ण प्रकल्प मेळघाट असून मेळघाटात गेल्या तीन दशकांपासून कुपोषणाने थैमान घातलेले आहे. आजवर शासन प्रशासन स्तरावर विविध उपक्रम राबवून सोबतच शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च करून कुपोषण कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, तरी पण मेळघाटातील परिस्थिती ही जशीच्या तशी दिसून येते आहे. डेटॉल कंपनीकडून बनेगा स्वस्थ इंडिया अंतर्गत बांधण्यात आलेल्या लवादा येथील दोन्ही अंगणवाड्या डिजिटल असून अंगणवाडी केंद्रात शुद्ध पिण्याचे पाणी, धुण्याकरिता वॉश बेसिन, स्वच्छ शौचालये, लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी, सोलर सिस्टीम, विद्युत पुरवठा, एलईडी टीव्ही, आधुनिक स्वयंपाकगृहे, सॅनिटायझरचा वापर इत्यादी पाहून दोन्ही अंगणवाडी केंद्रे डिजिटल केंद्र असल्याचा भास होतो. शासनाने सुद्धा जर मेळघाटात अशी अंगणवाडी केंद्रे तयार केली तर निश्चितच भविष्यात मेळघाटातील कुपोषण कमी होण्यास मदत होईल हे मात्र नक्की. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.